रत्नागिरीहून आला.
हो,
बरं, काय विशेष काय?
काय विशेष नाही. जे विषय होते त्यांना सांगितलं सगळ्यांना. त्यांना कोणाला सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना सांगितलं. हे त्यांचे कुठे जमा झालेले होते ते त्यांना सांगितलं.
हं.
आता करताय
तुम्हाला ही घटना कधी माहीत पडली?
आम्हाला तेव्हाच माहीत पडली.
तुमचं नाव काय पूर्ण?
आम्ही सुलोचना सुंदर तिकडचे स्वामिनी श्रीप्रकाश बिरजे, दोनशे दोन आनंद रेसिडेन्सी, खिडसी, रत्नागिरी.
हं.
पूर्ण
तुम्ही इकडे कशासाठी नेमकं आलात कसं?
त्यांच्या कानावर काही गोष्टी मला घालायच्या होत्या ह्यांच्या ह्यांचे जे आहेत म्हणून आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिक पण सांगते, काल मी पहाट संध्याकाळी चार वाजता गाडी पकडली कोल्हापूर, रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, साडेतीन चार तास लागले.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं? हं. हं.
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला साडेनऊ वाजले. त्याच्यानंतर पुण्यातून पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं एस टी पकडली पुण्यातून, आणि द नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती, आणि दौंडला आलो.
हं.
दौंडला आलो ते म्हणाले संध्याकाळी पाचला तुमची गाडी आहे.
तिकीट असतील ना काहीतरी तुमच्याकडे प्रवासाचे?
हा आहेत माझ्याकडे तिकडे, होय आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, विशेष काय नाही.
प्रवास केलेलं तिकीट असेल, दाखवा दाखवा.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड एस टी स्टँडला आलो, तर काय नाही, इथं आलो, चार चांगले शब्द ऐकले देवाचे, ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, काय नाही.
हं. ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातलं गोष्टी सगळं
नाही ते त्यांचं नाव काय, धनंजय देशमुख, त्यांना मला भेटायचं.
काय? हं. तर सध्या ते इथं नाहीत नाही गावाला.
ते काहीतरी बीडला गेलं असं म्हणतात, बीडवरून अजून आले नाही, असं असं कसं होईल?
हा, बाहेर बाहेर गेले, आले नाही. ते इथं नाही.
मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना, ही मला टीव्हीत दिसते ना, दमानी आलं ते बघा, दमानी माझ्या खास फ्रेंड.
हं.
दमानी जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा त्या दमानिया म्हणा जे तुमच्याकडे सगळे आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना, तर तेव्हा ही मला दिसते टीव्हीत प्रत्येक वेळेला, आणि म्हणून मला ही दिसले तर खूप आनंद झाला.
हं.
चला हिला मी भेट, हिला मी एकच फोटो शब्द सांगितलं आहे ना तिकडे, आणि म्हटलं कोणाला सांगू नको मी हे एवढ्या गोष्टीसाठी आलेली आहे, आणि तोच माझा हेतू होता, बाकी काहीच हेतू नाही.
मग तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मला ते
कशाला काय गरज, काय गरज काय ते सांगा. कौटुंबिक पार्श्वभूमी मला घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, लोक आहे, सगळं आहे, चांगल्या घरातले खाते पिते सगळं आहे, पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांगा.
नाही, एकटे आलात, सोबत कोणी नाही म्हणून विचारलं.
इथे सोबत का नाही कोण माहितीये, तर देवघानं कोणाला काय लागत नाही.
एकटे आलात.
आमच्याकडे कोण मेला ना तिकडे रत्नागिरीला तर तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही, तुमचं दुसरं पण कोण येणार नाही.
हं.
आम्ही तिथून का आलो, एक माणुसकी, एक त्या मुलां मुलांकडे त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला.
हं. हं.
लहान मुलं तिथून बघते ना मी, त्याच्यावर ते खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केलाय. आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केलं. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे. जेव्हा बाप गमवतो ना आपण तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमावलेलं माहिती असतं, आणि त्या त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचलो. बाकी कशासाठी आले नाही यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही.
तसं काही नाही आमचं.
ह्याला ह्यांनाच काही नाही,
हा. तर काय तुमचे पाचशे रुपये हे काय ते काय नको ते लपडे काय बा सांगतात. काय एखादी कोणतरी चोर येते, दरोडेखोर येते, एखादी फालतू बाई कोणतरी येते, चौकशी करतात, ते आम्हाला बरं वाटत नाही ना. एक तर आम्ही त्रासलो, तीस तास प्रवास केला, समजून घ्या तुम्ही, तीस तास प्रवास झाला. इथं आलो, आंघोळ पण नाही, कारण काय ते तिकडे लाईट नाही. तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती नाही. दिवसा सकाळी नाही आम्ही आलो, किती वाजता आलो ताई?
सकाळी किती वाजता आलात तुम्ही?
साडेसातला आलो, साडेसातला आलो इथं मी साडेसातला पोहोचलो बरोबर.